निर्भीड स्वराज्य टीव्ही, पर्याय आमचा, निवाडा तुमचा.
अनुसूचित जमातीचे प्रमाणपत्र मिळावं या मागणीसाठी आदिवासी कोळी महादेव समाजाकडून मागील 18 दिवसांपासून आमरण उपोषण सुरू आहे. दरम्यान आज आंदोलकांनी आक्रमक पवित्रा घेतल्याचं दिसून आलं. बुलढाणा शहरात धरणे तर तालुक्यातील हातडी येथे गंगाधर तायडे नामक आंदोलकांनी शासनाचे लक्ष जमिनीत घेतले गाडून आंदोलन केले आहे. जिल्हाधिकाऱ्यांनी आम्हाला चर्चेसाठी आजची वेळ दिली होती, मात्र त्यांनी पाठ फिरवल्याचा आरोप आंदोलक करतायत. जोपर्यंत जिल्हाधिकारी भेटणार नाही तोपर्यंत आंदोलन सुरूच राहणार असा इशारा पलढग येथील आंदोलकांनी दिला आहे. येथील गंगाधर तायडे यांनी स्वतःला शिरापर्यंत जमिनीत गाडून घेतले आहे, मात्र पोलिसांनी माहिती मिळताच आंदोलक फरार झालेत.
गेल्या 17-18 दिवसापासून जिल्हाधिकारी बुलढाणा यांच्यासमोर आदिवासी महादेव कोळी जमातीचे अन्नत्याग आंदोलन चालू आहे.
उपोषण चालू आहे गावात, चला लवकर या. अरे गावात उपोषण चालू झालं आपल्या.
मात्र आज आम्हाला कलेक्टर साहेबांनी कोळी समाजाला चर्चेसाठी बोलवलं होतं, मात्र आज सकारात्मक चर्चा न करता SDO हजर न राहता त्यांनी पाठ फिरवल्यामुळे आम्ही समाधी आंदोलन येथे करत आहोत.
अहो रोडवर या खांडेपाराचा प्लॉट नाही का, तिथे या लवकर गाड्या घेऊन. अरे गावात उपोषण चालू आहे, आम्ही गावात बसेल आहे. लवकर गाड्या घेऊन चला तिथून लागे इकडे पोलीसच्या गाड्या येऊ राहिल्या आता. या.
बुलढाणा जिल्ह्यातील महत्त्वाच्या घटना आणि घडामोडी पाहण्यासाठी तुम्ही निर्भीड स्वराज्य या चॅनलला अद्यापही सबस्क्राईब केलं नसेल तर आत्ताच जाऊन सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन दाबायला विसरू नका आणि फेसबुक पेजला शेअर आणि लाईक करा. पाहत रहा निर्भीड स्वराज्य.